सगळीन मारो जय सेवालाल. स्वागत छ तमारे एक नवीन ब्लॉगेम. आजेर ब्लॉग ये प्रकारेर छ की आज जारी छा हम दिग्रस देवी दर्शने सारू, dekoreshan देखे सारू. तो ये ब्लॉगेम तमेन भी देवी दर्शन करायवाळा छा आणि dekoreshan दकाळेवाळा छा. तो ब्लॉगेन एंडे लगत देखोजो आणि जास्तीत जास्त सपोर्ट दकाळो. चॅनल कोई जर नवीन जर हो तो चॅनल सबस्क्राईब करो आणि जास्तीत जास्त शेअर करो. तो चलो हम निकल रहे आप दिग्रस सारू, तो तमेन भी दकाळा छा देवी दर्शन. फायनली दिग्रसन पुजगेचा हम पहिलो मंडळ देखरेचा म्हणजे नव अप्पा स्वामी. तो वर एक नंबर dekoreshan कर मेलेचं. तो ये ब्लॉग तमेन भी दकाळाचा. चालो देखा दृश्य कसे कर मेले तो.
नव अप्पास्वामी दुर्गा उत्सव मंडळ देखेर नंतर हम आवगे अप्पास्वामी दुर्गा उत्सव मंडळ. ई मंडळ म्हणजे ओ मंडळपेक्षा जुनो छ. तो ये मंडळेर बी देवीर आशीर्वाद लेनताणी हम जावाचा अंगेर देवीगण. दोई मंडळ देखेर नंतर हम आवगे आता शंकर टॉकीचे श्री प्रभावशाली दुर्गा उत्सव मंडळ. आता आते बराबर आता चालू रहा आरती. तो आबा आरती सारू थांबगेचा हम बी हम सोबत तमो ये आरती लाभ उठाओ. तो चालू करा आरती.
फायनली प्रभावशाली दुर्गा उत्सव मंडळेर आरती मळी हमेन। आरती मळेर नंतर हमार मित्रमंडळीन प्रसादेर लाभ भी वटायन मळो। आणि हमार मित्रमंडळी तो प्रसाद रीते तो काही प्रसादेर कधीच नाकार कधीच देईनी हो, प्रसाद खावचच। आणि वर नंतर प्रसाद खायर नंतर आतेर देखेवाळा छा हम छोटोसो कार्यक्रम आणि वर नंतर जायवाळा छा अंगेर मंडळे। ओरे नंतर हम आया आता एकवीरा दुर्गा उत्सव मंडळ। ई मंडळ म्हणजे शिवाजी चौकेम छ। तो चालो ये देवीर आशीर्वाद ला आपण, तमेन बी दकाळाचा कशेक छ जको। ओरे नंतर हम आया आता व्यंकटेश दुर्गा उत्सव मंडळ। ई मंडळ म्हणजे आपका नवीनच विदोच आणि मस्त dekoreshan मोठो कर मेलेच आणि फ्रंट एनच आता गेट बणा मेलेच। आणि ओर नंतर माई सकेती मोठो आता गरबा ग्राउंड बी छ आणि dekoreshan बी देखो कतरा मोठो छ। तो गरबा ग्राउंड ई पूरे dekoreshan सकेती मोठो वाटच। तो चालो माई देवीर बी दर्शन करा। ओरे नंतर हम आयचा आता एकता दुर्गा उत्सव मंडळ कन। आता dekoreshan दरवर्षी देखे लायकीरो रच, मस्त dekoreshan रच। तो चालो ला आता देवीर बी दर्शन आणि dekoreshan बी देखा कशेको छ।
तो फायनली तर देखे आप्पा स्वामी आणि वर नंतर शंकर टॉकीजेप देखे दुसरे चौक प्रभावशाली.
एकवीरा.
और नंतर आता शिवाजी चौकीम देखे एकवीरा.
एकवीरा.
आणि वर नंतर आर्णी रस्ता पाई और वत देखे एकता, एकता दुर्गा उत्सव मंडळ.
एकता.
आणि वर नंतर आब आयचा हम दूध पियन, तो दूध पिनताणी जावाळाचा अजिक बंडू कोठारी बाई देवी देखे सारू. उई बी म्हणजे बंडू कोठारी आम्ही म्हणजे पहिले कंतीच का dekoreshan फेमस वाटायचं, तो देवी चकेती जुनो मंडळ वाटायचं, तो वर वत जायवाळाचा आप दूध पियन. तू पर आरोची?
कोणी? Shravan Bhau.
तू पर आयवाळाची. ए, तू पर आयवाळाची काय रे? ऐ, तू पर आयवाळाची?
करणार भेनोय.
मार वाया है वो.
बस तो दूध पर आयचं नाही काय?
हा हा, वाया
तू पर आहे.
मारवाया मग केर परो.
अवगो दूध.
दूध आहे वो.
शाहरुख पिसा तो न देवा जो. तारकन सगळे पिसा.
जर फोन पे हम या पॉकेट में जास्त नहीं गए वो दिए.
हा, फोन पे बी.
चालत.
हा.
हा.
फोन पे हम कसे ना?
फोन पण तू काही केलं.
फोन पे चालूच है नहीं आता. फोन पे कसे ना? फोन पे चालूच है.
फोन पे चालूच आहे ना.
अरेच एक एक गिलास.
म्हणजे
वर मोठो क्या?
कच्चड.
अरे वा, किती झाली हो? पाच.
काय काय बोल तू?
मोठो क्या?
पितो का?
भाई, मस्त लाग रो.
मस्त लाग रो.
पिसाई देऊ लागत मस्त.
कशेक रे?
एक नंबर, बढिया.
ई दिना पिरो तो कोणी हमारो गट गट पिरो जावा.
असं काही बोलत तो बोले गाणे में.
गामे वाला कोई देखे नहीं आपने.
गावडीचं घेसीच तो. देखलो तो कोणी गाणं.
अबे तू चौदे कनस केना किस कच नहीं बे कनी गावडीच एक बेसी.
समुद्र कने तो पहिली बार पितो.
अरे करण्या
इकडे नाही दूध पितो.
गोडेर तो चेन. अरे श्रावण, गोडेर दूध काय?
घोडी घोडी.
जाडो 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 लागो नी दिनाना थोडं.
थोडा पातळ.
थोडा पातळच आहे। आणि चालो पच जावा बंडू कोठारी।
फायनली दूध पिणं एवढंच आज.
दूध कशेर पीदे बा? ई मोठो सवाल छ, दूध कशेर पीदे? दिना, दूध कशेर पीदे?
पातळ पातळ.
पहिले पहिले झाड.
आवगे आपण बंडू कोठारी. बंडू कोठारी देख सको छो dekoreshan कतरा मस्त कर मेले छ. आणि चालो माई जावा. और नंतर चॅनल कोई नवीन हो तो जल्दी में जल्दी चॅनल सबस्क्राइब करो और जास्ती जास्त शेअर करो. Navratri असेच नवनवीन व्हिडिओ तमाम आते रहिए, तो चॅनल जल्दी में जल्दी सबस्क्राइब करो. तो माई जाते बराबरच माई चालू र गरबा, तो गरबा भी देखे आणि देवी भी फ्रंटेर लुक मस्त र. आणि वर नंतर साईटेनच आपले हिंदू धर्मेर राम, सीता, लक्ष्मण, हनुमान येंदूर स्ट्रक्चर म्हणजे पुतळा र, तो और भी लेले आपण फोटो. आणि वर नंतर चालो ला दर्शन देवीरो. और नंतर आया आपण आदर्श दुर्गा उत्सव मंडळ कन. ई मंडळ म्हणजे शनी मंदिर कन छ. तो चालो ये देवीला दर्शन. तो अब आयचा हम जय भवानी दुर्गा उत्सव मंडळ संभाजीनगर. तो चालो देवीला दर्शन आणि dekoreshan भी देखा. और नंतर हम आयचा नवशक्ती दुर्गा उत्सव मंडळ, ई छ वाल्मिक नगरे. तो चालो देवीला दर्शन.
ओरे नंतर हम आये मराठा दुर्गा उत्सव मंडळ. ई मंडळ छ मानोरा चौकेम. तो येरी लिदे दर्शन आणि ये ब्लॉगेन किदे आताच एंड, कारण की वेळ खप वेगे ती, हमेन 11 वाजगे ते. तो रेती हम भी आताच थांबगे. दी तीन मंडळ देखे रेगे ते, पण आता स्टॉप करना की.
फायनली देवीर दर्शन लेलदे दिग्रसेर हम. आणि तो अब ये ब्लॉगेन आताच एंड कर रेचा. ब्लॉग कशेक वाटो जो कोण कमेंट फिक्स कळावजो. आणि येर नंतर बी आचे ते आचे ब्लॉग आते रिय. जास्तीत जास्त चॅनल सपोर्ट दकाळो, जास्तीत जास्त शेअर करो. आणि ये ब्लॉगेन आताच एंड कर रेचा. तो जय सेवालाल.